पाकिस्तानच्या कुरापती काही थांबायचं नाव घेत नाहीयेत आणि काय काय पद्धतीने कुरापती सुरू आहेत आपण बघतोय की नागरी विमानांच्या आडून सातत्याने हल्ले केले जात आहेत. नागरी वस्त्या असतील, धार्मिक स्थळं असतील, यांना सुद्धा लक्ष्य केलं जात आहे.
अगदी खरंय.
नियंत्रण रेषेवरती सुद्धा सैन्य वाढवण्यात आलेलं आहे. पूर्वी पुढच्या पॉइंट्स आपण तुझ्याकडून जाणून घेऊया.
अगदी खरं आहे. आणि भारताशी सौहार्द जे भारतातलं आहे, एकोपा आहे आणि जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचा सातत्याने प्रयत्न तर आपण बघतोय. आणि त्याचंच एक अस्त्र म्हणजे फेक न्यूजचा भडीमार. मग त्याच्यामध्ये कुठेतरी दोन वेगवेगळ्या गटांमध्ये म्हणजे गुरुद्वारावरती भारताने हल्ला केला होता अशा पद्धतीचे उद्गार करून कुठेतरी भारताचं जे एकतेचं सेंटिमेंट आहे ते बिघडवण्याचा प्रयत्न चाललाय.
हो.
त्यामुळे नेहमीप्रमाणे कुरापती या फक्त शस्त्रांच्या माध्यमातून नाही आहेत, कुठलं तरी सेंटिमेंट किंवा कुठलं तरी नक्कीच.
अगदी. सोशल मीडियावर व्हायरल होणारे मेसेजेस, फॉरवर्ड होणारे मेसेजेस या सगळ्या माध्यमातून पाकिस्तानच्या या कुरापती आहेत तशा सुरूच आहेत.
पण महत्वाची गोष्ट अशी आहे की ते परतून सुद्धा आपण लावतोय.
हम्म
परतून लावतोय आणि फेक न्यूजचा जो भडीमार केला जातोय ते सुद्धा अगदी पुराव्यांनिशी आपल्याकडून खोडलं जात आहे. म्हणजे S-400 यंत्रणा त्यांनी नाकाम केली अशी देखील एक फेक न्यूज त्यांनी दिली होती, पण ती देखील किती खोटी आहे हे
अगदी खरंय.
हम्म.
पत्रकार परिषदेतून समोर आलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.